महाराज राग आला, मग त्याने सर्पसत्र वगैरे चालवलं. हे भागवताचा विषय नाही, तो महाभारताचा विषय आहे. इथे श्रीमद भागवत ग्रंथ पूर्ण होतो बरं काय. हे श्रीमद भागवत एवढं दिव्य आहे, एवढं दिव्य आहे. सर्व वेदांत सारं हि श्रीमद्भागवतमिष्यते तद्रसामृततृप्तस्य नान्यत्र स्याद्रतिः क्वचित. निम्नगानां यथा गंगा देवानामच्युता वैष्णवानां यथा शंभुः पुराणानामिदं तथा क्षेत्राणां चैव काशी यथा काशी ह्यदुत्तमा तथा पुराणव्रातानां श्रीमद्भागवतं द्विजाः. भागवताचा गौरव करताना सांगितलं, हे श्रीमद भागवत म्हणजे जसं सगळ्या नद्यांमध्ये गंगा नदी श्रेष्ठ आहे, सगळ्या देवतांमध्ये विष्णू भगवान श्रेष्ठ आहेत, सगळ्या वैष्णवांमध्ये जसे भगवान शंकर श्रेष्ठ आहेत, तसं सगळ्या पुराणांमध्ये श्रीमद भागवत श्रेष्ठ आहे बरं काय. अरे सगळ्या तीर्थक्षेत्रामध्ये काशी हे सगळ्या तीर्थक्षेत्र श्रेष्ठ आहे, तसं सगळ्या पुराणांमध्ये श्रीमद भागवत श्रेष्ठ आहे. श्रीमद्भागवतं पुराण तिलकम यद्वैष्णवानां प्रियम. श्रीमद भागवत म्हणजे सगळ्या पुराणाचं तिलक आहे, वैष्णवांना अत्यंत प्रिय आहे. असं हे श्रीमद भागवत जो श्रवण करील, जो पठन करील, त्याला निश्चित त्याचा उद्धार होतो. मी माझ्या सद्गुरूच्या कृपेनं, सूत महाराज म्हणतात, शौनकादिक ऋषींनो मी तुम्हाला दिव्य हे श्रीमद भागवत सांगितलं आहे ना. हे परंपरेनं आलेलं ज्ञान आहे. कस्मय्येन विभासितो यमतुलो ज्ञानप्रदीपः पुरा तद्रूपेण च नारदाय मुनये तत् कृष्णाय तद्रूपिणा योगींद्राय तदात्मनाथमभवस् राताय कारुण्यतः शुद्धं विमलं विशोकं सत्यं परम धीमहि. मंगलाचरण केलं. अहो ग्रंथाच्या आरंभी मंगलाचरण असतं आणि शेवटी सुद्धा मंगलाचरण असतं बरं काय. असं मंगलाचरण वगैरे केलं आणि ते श्रीमद भागवत ग्रंथ आपणही अत्यंत श्रद्धेनं निष्ठेनं महाराज 7 दिवसपर्यंत कथा श्रवण केली. अहो या आता या सोहळ्याचं वर्णन काय करावं, हा सुख सोहळा स्वर्गी नाही. केवढा आनंद 7 दिवसात मिळाला हो. मला तर हे 7 दिवस कुठे गेले काहीच कळालं नाही. एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक चालूच होतं है ना. केवढा आनंद महाराज, किती दिव्य दिव्य ज्ञान श्रवण करायला मिळवलं. आणि हे सगळं एका महाराज आईच्या पुण्याईमुळे झालं बरं काय है ना. पुण्य किती महत्त्वाचं असतं जीवनामध्ये. अहो एका आईच्या पुण्याईनं है ना एवढ्या सगळ्यांना मुखातून सुंदर भगवंताचं नामचिंतन घडलं. काल केवढा आनंद मिळाला हो. अहो मी एवढा थकलो होतो, मला असं वाटू लागलं की कधी कधी आता मी अंग टाकतो. आणि अरुबाबांचं भजन सुरू झालं, असं वाटू लागलं आता जेवूसुद्धा नाही आणि झोपूसुद्धा नाही.
काय आनंद महाराज है ना. अहो विचार करा, आपण एवढे जण इथं 200-300 लोक, कमीत कमी 300-400 लोक तरी असतीलच है ना. एवढ्या सगळ्यांच्या मुखातून एकदाच विठ्ठल, आणि असं विठ्ठल आपण अर्धा एक तास महाराज, मग किती नामजप झाला तो है ना. हो, एकेका नामाचं किती किती महत्व आहे. अहो मुखी नाम हाती मोक्ष है ना, ऐशी साक्ष.
ऐशी साक्षी
एकदा भगवंताच्या नामानं मोक्ष मिळतो तर एकाच वेळेला एवढं मोठं नाम झालं तर केवढा महाराज है ना, एवढं दिव्य श्रवण मिळालं. हे सगळं महाराज आमच्या कैलासवासी सौभाग्यवती इंदुबाई यांची पुण्याई बरं का है ना. आणि आता त्या आईबद्दल मी काय म्हणून सांगू, 7 दिवसापासून सगळेच जण आईच्याबद्दल सांगतायत, मला त्यांनी काहीच ठेवलं नाही सांगायला <laughs> है ना. अहो आईच्या सारखी जगतामध्ये महाराज दुसरी कुठलीच दैवत नाही. माता समम नास्ति शरीर पोषणम, भार्या समम नास्ति शरीर तोषणम, विद्या समम नास्ति शरीर भूषणम, चिंता समम नास्ति शरीर शोषणम, असं सुभाषित आहे. आईच्या सारखं जगतामध्ये पोषण करणारी दुसरी कुठलीच नाही आहे है ना. ती आतून आणि बाहेरून पोषण करते है ना. तेव्हा आई आई दोन शब्द आहेत आईमध्ये, आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. आत्म्याला ईश्वराचा जो साक्षात्कार करून देते तिला आई म्हणतात है ना. आईबद्दल कितीही सांगितलं तरी कमीच आहे, तेव्हा जास्त वेळ घ्यायचं काही कारण नाही महाराज. या आईच्या पुण्यानं आपल्याला एवढं सुंदर महाराज दिव्य असं ज्ञानामृत पाहायला मिळालं, एवढं सुंदर नामचिंतन झालं. अशीच आईची सेवा आहे ना सगळ्यांना प्राप्त होवो, या परिवारालाही प्राप्त हो, एवढीच आपण अपेक्षा करूयात. आज शेवटचा दिवस आहे बरं का, शेवटचा दिवस हा मागणीचा असतो. आता मी जरा दक्षिणा मागणार आहे बरं का. आता 7 दिवस तुम्ही माझ्याकडून भागवत ऐकलं, मग आता मला दक्षिणा देणार आहेत की नाही? तुम्ही दक्षिणा द्यायला पाहिजे की नाही हो?
द्यावी लागते.
दक्षिणा देणार आहेत की नाही जरा सांगा बरं. कोणीच मान हलवू नये की हो. अरे बापरे, म्हणजे एवढे 7 दिवस मी 3-3 तास सांगून काहीच नाही का?
देऊ की.
पाऊस उघडल्यानं
अहो मला सांगा, तुम्ही मला दक्षिणा देणार की नाही? माझा आज अधिकार आहे की नाही मागायचा? अहो 7 दिवस मी आता एवढं सांगितल्यानंतर दक्षिणा मला पाहिजे की नाही? आणि दक्षिणेशिवाय पूर्ण होईल काय? <laughs> मग दक्षिणा देणार आहेत की नाही? हात वर करून सांगा बरं.
देणार आहोत.
अर्ध्यानीच केलाय म्हणजे अर्धेच देणार आहेत. <laughs>
लाज आले सगळे देणार आहेत.
हां ऐका, मला दक्षिणा पाहिजे बरं काय, आणि मी दक्षिणा मागूनही घेणार आहे, पण जरा नीट ऐका, मला कोणती दक्षिणा पाहिजे. मला काही मोदीनं काढलेला नवीन 500च्या नोटा, 200च्या नोटा, 100च्या नोटा नको बरं काय. मी भागवतामध्ये कधीच ह्या नोटा मिळण्याकरता मी भागवत सांगत नाही, आणि आत्तापर्यंत तर सांगितलं नाही, भगवंताने इथून पुढे सुद्धा अशी बुद्धी माझ्या अंतःकरणात निर्माण करू नये. आमच्या दादांनी आम्हाला बसण्याच्या आधीच सांगितलं व्यासपीठावरती, अरे जर पैशासाठी जर भागवतला सांगायचं असेल तर अजिबात बसायचं नाही, ज्ञानाचा विक्रय कधी करायचा नाही. मी पैशाकरता कधीच भागवत करत नाही बरं काय. आणि काय सांगावं, कर्मधर्म संयोगानं, भगवंताच्या कृपेनं, साधू संतांच्या कृपेनं, आईवडिलांच्या कृपेनं माझ्या जीवनामध्ये मला पैशाला काहीच कमी नाही. अहो मी वयाच्या, आता माझं वय आहे 34, मी वयाच्या 18व्या वर्षापासून फोर व्हीलरमध्ये फिरतो. मला अजून बसचा प्रवास माहीत नाही आहे. कधी कधी वाटलं तर हौसेनं रेल्वेनं जातो आहे ना, 24 तास गाडी. मला पैशाला काहीच कमी नाही बरं काय. सिलेंडर किती जरी महाग झालं तरी मला काहीच घोर नाही. मी महिन्यातून 20 दिवस बाहेरच असतो <laughs> आहे की नाही. त्याच्यामुळं मी या ह्याच्याकरता कधीच भागवत करत नाही. मला ही दक्षिणा नकोय, मला एकच दक्षिणा द्या की या 7 दिवसानंतर कथा श्रवण करून तुम्ही संकल्प करा की महाराज आम्ही रोज भगवंताची कमीत कमी एक माळ जप केल्याशिवाय आम्ही अन्न पाणी ग्रहण करणार नाही, हा संकल्प करा. हीच माझ्याकरता सगळ्यात मोठी दक्षिणा आहे बरं का. आणि संकल्प करा की महाराज मी जर माझ्यामध्ये जर काही व्यसन असतील तर आत्ता या भागवताच्या ठिकाणी ते सगळे व्यसन मी टाकून देईल आणि व्यसनाचा त्याग करीन. अरे जीवनामधले व्यसन टाकून द्या. तंबाखू गुटखा हे सोडून देणं म्हणजे व्यसन सोडून देणं असं नाही, हे तर सोडूनच द्या, पण एकूण एकाची चाडी चुगली करणं, एकूण एकाची निंदा करणं हे सुद्धा व्यसनच आहे बरं काय. हे काढून टाका है ना. माझ्याकडून धर्माची, माझ्याकडून देशाची, माझ्याकडून साधुसंताची, माझ्याकडून आईवडिलांची सेवा घडली पाहिजे हा संकल्प करा. ही सगळ्यात मोठी दक्षिणा आहे. ही जर दक्षिणा जर मला मिळाली तर मी या माझ्या 7 दिवसाच्या भागवताच्या महाराज श्रवणाचं फळ मी समजेन. ही दक्षिणा मला सगळ्यांनी द्या. झालेली सेवा पंढरीश पांडुरंगाच्या चरणी, ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या चरणी समर्पित करून सेवेला पूर्णविराम आहे. मी एक श्लोक पुढे म्हणतो, तुम्ही सर्वांनी माझ्या मागे म्हणायचं. म्हणजे आपण जरी आपल्या व्यस्ततेमुळं भागवत संहिता श्रवण करायला जरी मिळालं नाही तरी त्या भागवत संहिता श्रवणाचं पुण्य आपल्याला प्राप्त होईल. म्हणून मी श्लोक पुढे म्हणतो, तुम्ही माझ्या मागे म्हणायचा बरं काय.
कुरुष्व देवेश
तथा कुरुष्व देवेश.
नाथस्त्वन्नो यतः प्रभो.
नाथस्वन्दो यतः प्रभो.
नाथस्त्वन्नो यतः प्रभो.
नाथस्वन्दो यतः प्रभो.
नाम संकीर्तनं यस्य.
नाम संकीर्तनं यस्य.
नाम संकीर्तनं यस्य.
नाम संकीर्तनं यस्य.
सर्वपापप्रणाशनं.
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 प्रणामो दुःखशमनः.
प्रणामो दुःखशमनः.
प्रणामो दुःखशमनः.
प्रणामो दुःखप्रशमनः.
तन्नमामि हरिं परं. तन्नमामि हरिं परं.
तन्नमामि हरिं परं.
हरये नमः.
हरये नमः.
हरये नमः.
हरये नमः.
हरये नमः.
हरये नमः.
पुंडलीकवरद हरिविठ्ठल
श्री ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान जय.
की
गोपाल कृष्ण
भगवान की जय.
श्रीमद्भागवत महापुराण की
जय.
आता इथे ग्रंथपूजन होईल, व्यासपूजन होईल, तोपर्यंत आपण एखादी भजन किंवा अभंग गवळण वगैरे घेऊयात आणि नंतर आरती होऊन
सबळे परब्रह्म आवडिय जीवा.
चला, शरद दादा.
सबळे परब्रह्म आवडिय जीवा.
सावळे
सबळे परब्रह्म आवडिय जीवा. सबळे परब्रह्म आवडिय जीवा.
सावळे
मने मन राणी केले, मने मन राणी घर केले, काय करू साये सावळे गुपित, काय करू साये सावळे गुपित.
मने मन
राणी घर केले,
मने मन
घर केले, काय करू साये सावळे गुपित,
काय करू
आपे आप लपत मन ते, आपे आप लपत मन ते, काय करू साये सावळे गुपित, काय करू साये सावळे गुपित.
आपे आप लपत मन ते, आप लपत मन ते,
काय करू साये सावळे गुपित,
काय करू सावळे
बाप रखुमा देवी वरू सावळी प्रतिमा, बाप रखुमा देवी वरू सावळी प्रतिमा, मन मनी क्षमा एक झाले, मनी मन क्षमा एक झाले, काय करू साये सावळे गुपित, काय करू साये सावळे गुपित.
बाप
सावळी प्रतिमा मन मनी
सावळी प्रतिमा, मने मने
मनी मन क्षमा एक झाले,
मने मन क्षमा एक
काय करू साये सावळे गुपित,
काय करू
आपे आप लपत मन तेथे.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. अस्तु श्री मंगलानि भवन्तु.
जय हो जय श्री
श्री भागवता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता. श्री शुकमुनी परम भक्तीने नाना परीने गाईले जा हरिचरता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता. वेद तरुचे मधुर फळ स्वादुरसे जे स्वजळ आत्मा राम मुनी रचला देवुनी झाले जन सुफळ. महापर्वणी आले आवनी ते अगहरणी भवजल तरणी ते पतिता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता. हे व्यासाची वाणी सार्थक हरि गुण गाऊ शास्त्र पुराणी मुकुटमणी परम प्रेमामृत जननी सहज सेविता भाविक भक्ता उदार दाता मोक्ष तत्वता ते हाता आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता आरती करू तुझ भगवंता. तीर्थ द्वादश सोपाने निर्मळ भक्ती जने भरिता विहरे हरे हंस चित्त लोक सुखमने संत द्विज सेवु निरमले भान हरपले रस देता आरती करू जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. अपार महिमा ग्रंथाचा, प्रगवेना कोणासाचा, गानची कीर्तनकाराचा, देवा कवी कर संताचा, जनुबोधाचा स्वयंप्रभेचा, द्वादश कळेचा, रवी अंतरेचा तमहरता, आरती करू तुझ भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता. ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण, मन पूर्ण, अनन्य होता या शरण, टळे जन्म मरण. जाती चिरये शांती, नाथ हे वदते प्रश्न ठेवो माता, आरती करू भगवंता. जय हो जय श्री भागवता, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता, आरती करू तुझ भगवंता. लोटांगण वंदन चरण लोटान पाय प्रे आले अनंत भोज भावे वाणी नामा.
पुंडलिक हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की. बोलो आज के आनंद की, सब संतन की, अपने अपने माता पिता की.